आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत तागडमामा यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकरी बांधवांना घर बसल्या सदर लिलावाची माहिती ही घर बसल्या समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव तागडमामा यांच्या आडतीवरील नेवासा घोडेगावमधील.
हा 700 रुपये, 50 रुपये, 800 रुपये, 50 रुपये, 900 रुपये, 25 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये केपी करा. चला दादा पटापट, थोडा उशीर झालेला आहे आज. पटापट खाली आत चल, इथे खाली आली. चला बघून घ्या, जे आहे ते आहे, काय बघून घ्या. हो या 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 नागे शेठ, शेठ मंचूर रुपये करा, मंचूर रुपये जिसको दे कितना पाहिजे घेऊन दादा. 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये डबल इकराम. चला आता एकीचे गोळे चार गोळे घ्या. 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 25 रुपये, 1400 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1500 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये दिनेश करा. चला पुढे घ्या. चला उलटी बघा, भारी उलटी एकदम कलर. खालची पडसर काय म्हणून राहिली आहे का? खालची वरची फोडून घ्या. लोक बसली होती म्हणजे फोडा. काय नाही, काय बदल नाही सर. पत्ती एवढी भारी, कलर तुम्ही ऑइल पेंट दिलेला आहे करा. हा 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1375 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये केपी करा. चला जी लागेल त्याला. 1100 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 25 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1600 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये एसबी करा. अण्णा पाणी अण्णा मल्ला मंडी अजून एक कोणी घेरके म्हणते ते बघ. लय तुडवलं म्हणते अजून एक आण. किती म्हणले? 1100 रुपये. 1800 म्हणले, 1800, 11 नाही म्हणले, 1800 म्हणले. 1800 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये, 50 रुपये, 2000 नाही इकडे झाले, 2000 रुपये नाही तसं काय नाही. 2000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2100 रुपये, 2125 रुपये, 2150 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये SPM करा. नाही ती 300 रुपये.
हा बघ, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 500 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1175 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये एकदा जेटी करा, केपी करा. 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये केपी करा. 150 रुपये, 200 रुपये. डॅमिट न घेऊन तुम्हाला झाली याच्यामध्ये. 200 रुपये, 300 रुपये डबल फुले फुले करा. 150 रुपये, 200 रुपये. बघून घ्या, बघून घ्या. माल आणि दागी येऊन देऊ नका याच्यामध्ये. 150 रुपये, 200 रुपये, 300 रुपये, 400 रुपये डबल फुले आरएम करा. 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये डबल एक करा. 1000 रुपये चला पुढे पुढे. 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 25 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये SPM करा. 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये दिनेश करा. 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 25 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 800 रुपये केपी मार्केट करा. करून दिले 315 घे.
बघा जास्त बघा माऊली.
चला रिजेक्शन बघा, चला आता.
पटापट बोलत नाही जरा, बोलणार नाही पटापट.
600 रुपये, 700 रुपये, 50 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये डबल एक ग्राम. चला आता पटापट होतो भाऊ.
आपल्याला लय लांब नाही. 316 घ्या.
1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 1300 रुपये, 25 रुपये, 1400 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये SPM करा. पप्पू बघून घे, चालेल का? 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 9 1000 रुपये, 1000 रुपये केपी मार्क करा. बघा. 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 25 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1750 रुपये, 775 रुपये, 1800 रुपये, 1825 रुपये, 1800 रुपये, एक रुपये, 1950 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये SPM करा. 400 रुपये, 500.